श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे शनि अमावस्या. या शनी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. shaniamavsya ही पूर्वजांना समर्पित मानली जाते. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष पूजा आणि दान केले जाते. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. या दिवशी पितरांची पूजा करणे, तर्पण करणे आणि पिंडदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही खास उपाय केल्याने घरात सुख शांती कायम राहते. पितृदोष असल्यास या दिवशी विशेष पूजा केल्याने पितृदोष देखील दूर होतो. तसेच या दिवशी केलेल्या पूजेचे पुण्यफळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा आपल्याला कोणतीही नजरबाधा झालेली असेल, आजारपण असेल तर ते दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवत असते. आपण मेहनत तर करतो पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपण सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. तसेच या दिवशी आपण जेव्हा आपला मुख्य दरवाजा पहिल्यांदा उघडणार आहोत तर तेव्हा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपण जर माठ भरून ठेवत असाल तर माठातील आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. आता माठातील पाणी नसेल तर अशा वेळेस फक्त शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल. आता यानंतर हे पाणी आपल्याला उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं टाकायचं आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ थांबत असतात. आपण जर तिथे पाणी शिंपडलं तर पूर्वजांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपण उंबरठ्यावरती या दिवशी आवर्जून पाणी शिंपडायचं आहे. तसेच घराच्या बाहेर देखील आपण थोडंसं पाणी शिंपडावं, उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. आता जेव्हा आपण पाणी शिंपडत असतो तेव्हा आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तसेच या दिवशी सकाळी आपण घराच्या बाहेर एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू देखील टाकायच्या आहे.
आता भरपूर वेळा असे होते की एखादी व्यक्ती असते, तिने कितीही मेहनत करा, कष्ट करा, तिला कष्टाचे फळ मिळत नाही किंवा एखादं काम हाती घ्या, ते काम तिच्याच्याने व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्या कामामध्ये अनेक अडचणी अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असते. मग ज्यांची पण लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असेल, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत नाही किंवा आपण मेहनत करून देखील फळ मिळत नाही, तर अशा व्यक्तीने थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीमध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि ही हळद आपण आपल्या शरीराला, त्वचेला लावायची आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते असे म्हणतात, कारण की हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे आपण हा उपाय देखील करू शकता. तसेच या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. आता काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित असतात. तसेच काळे तिळामुळे आपला कालसर्प दोष देखील दूर होत असतो. या तीन वस्तू आपण टाकायच्याच आहे. आता तुमच्या घरामध्ये जर गंगाजल नसेल तर अशा वेळेस आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे, गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. आता घरामध्ये अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्याच आहे. यामुळे त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता नक्कीच दूर होईल. तसेच घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की त्यांचा या गोष्टींवरती विश्वास नसतो, मग त्या व्यक्तींच्या नकळत जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्या तरी पण चालेल. यामुळे देखील नकारात्मकता, नजरबाधा ही दूर होण्यास मदत होत असते. आता या वस्तू टाकल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप देखील करणे अत्यंत गरजेचं आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण या मंत्राचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता किंवा अगदी घरातील मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही जेव्हा त्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असता तर तेव्हा तुम्ही जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल, पण आपण या दिवशी हा मंत्र म्हणायचाच आहे. तसेच या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. फक्त आपण या दिवशी काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की काळा रंग हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो असे म्हणतात आणि अमावस्येच्या दिवशी वातावरणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते. तसेच तुम्हाला जर नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, मनाजोगती नोकरी मिळत नसेल किंवा अगदी व्यवसाय आहे पण तो व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, अशा ज्या काही नोकरी व व्यवसायासंबंधित समस्या असतील तर त्या व्यक्तीने रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचे आहे. मध टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला नोकरी व व्यवसायामध्ये ज्या काही समस्या आहे, ज्या काही अडचणी अडथळे आहे तर ते दूर होण्यास मदत होत असते. तसेच ज्या पण महिलांना पुरुषांना चेहऱ्यासंबंधित काही समस्या असतील, अगदी चेहऱ्यावरती पिंपल्स असतील किंवा काळे डाग असतील किंवा वांग असतील, चेहऱ्याबाबत काही पण समस्या असो किंवा आपल्याला वाटत असेल की चेहरा खूप काळपट झालेला आहे, तर अशा व्यक्तीने देखील एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी मध घ्यायची आहे. आता मध आपण करंगळीच्या साहाय्याने आपण घ्यायची आहे. करंगळीला आपण मध लावायची आहे. त्यानंतर ही मध आपल्या नाभीवरून फिरवायची आहे. आता नाभीवरून फिरवत असताना आपण ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र सात वेळा म्हणायचा आहे आणि ही मध आपण आपल्या नाभीवरून बेंबीवरून सात वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरवायची आहे. यामुळे आपल्या जर चेहऱ्याला काही प्रॉब्लेम असेल किंवा अगदी पिंपल्स असतील, काळे डाग असतील किंवा चेहरा काळपट झालेला असेल तर या सर्व समस्या दूर होतात. पण हा उपाय आपण कंटिन्यू सात दिवस करायचा आहे. तुम्हाला याचा रिझल्ट नक्कीच बघायला मिळेल. फक्त तुम्ही हा उपाय करून बघा. तसेच ज्या पण व्यक्तींचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मग मुलाकडील नाही म्हणतात किंवा मुलीकडील नाही म्हणतात, अशा समस्या विवाहाबाबत आपल्याला येत असतात. तर ज्यांना पण लग्नाबाबत अडचणी अडथळे येत असतील तर त्या व्यक्तींनी रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. तसेच आपण रोज हळदीचा टिळक कपाळावरती जरूर लावायचा आहे. पाच हळकुंड आपण हातामध्ये घ्यायचे आहे. हे पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये आपण बांधायचे आहे आणि ज्या आपण मुलाचा किंवा मुलीचा आपल्याला विवाह करायचा आहे तर त्या व्यक्तीजवळ आपण हे हळकुंड ठेवायला द्यायचे आहे. यामुळे लग्नाबाबत जे काही अडचणी अडथळे येत असतील तर ते दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.